नमस्कार, समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रांगोळीतील शृंखला आणि स्वस्तिक ही चिन्हे कशी काढावी ते शिकूया. शृंखला म्हणजे साखळी आणि इंग्रजीमधील एस हे अक्षर शृंखलेसाठी वापरायचे आणि अशी एकामागे एक अक्षर काढत जायचं. वेगवेगळ्या प्रकारे मोठे लहान असे एस अक्षरातून ही साखळी तयार करायची. याचा उपयोग आपण दरवाजापुढे किंवा भिंतीच्या बाजूने रांगोळी काढायची असेल तर करू शकतो. रंग टाकून त्याच्यावर असे नुसते शृंखला काढायची. असं रोज सराव करायचा आहे. प्रत्येक चिन्हाचा आपण रांगोळीमध्ये वापर करायचा आहे. आपण स्वस्तिक चिन्ह पाहणार आहोत. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. तसेच हिंदू धर्मातील एक प्रमुख चिन्ह आहे. स्वस्तिकाचा वापर आपण प्रत्येक शुभ कार्यात करतो. आता जगभरात सुद्धा या शुभ चिन्हाचा वापर केला जातो. तसेच त्याचा दुसरा अर्थ आहे कल्याण असा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्वस्तिक आपण काढण्याचा सराव करायचा आहे. मी 2 ते 3 प्रकारे तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे वेगवेगळ्या स्वस्तिक चिन्हांचा सराव आपण करायचा आहे.
आणि काढताना तो प्रत्येक रेषा उजवीकडूनच डावीकडे न्यायची आहे, उलट स्वस्तिक काढायचं नाही. खूप प्रकारे आपण रांगोळीमध्ये स्वस्तिक काढू शकतो. तसंच वेगवेगळ्या रांगोळ्यांमध्ये याचा उपयोग आपण करायचा आहे. आणि आता या पुढील जे चिन्ह आहे ते आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.